राहुरी तालुक्यातल्या आरडगाव येथील मारुती मंदिर शिवरस्ता खुला करावा या मागणीसाठी येथील ग्रामस्थ राहुरी तहसील कार्यालयासमोर कालपासून उपोषणाला बसले आहेत. पोपट झुगे, सुनील जाधव, अंबादास भारती, बंडू देशमुख आदींसह ग्रामस्थ उपोषणाला बसले असून दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करून रस्ता खुला करावा अशी प्रमुख मागणी करण्यात आली आहे. आरडगाव गावातील तांदुळवाडी आरडगाव शिवरस्ता गेल्या आठ वर्षांपासून बंद आहे. वेळोवेळी अर्ज केले असता रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यासाठी महाराजस्व अभियानाअंतर्गत मोजणी करून हद्दखुना कायम करण्यात आलेला आहेत. मात्र त्यानंतर देखील पुढील कार्यवाही न झाल्याने हा रस्ता अद्याप वाहतुकीसाठी बंदच आहे. त्यामुळे शासनानं या उपोषणाची तात्काळ दखल घ्यावी अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे.
आरडगावमधील आमचे सहकारी व ग्रामस्थ पोपटराव झुगे, अनिल भारती, सुनील जाधव व बंडू देशमुख हे त्यांच्या रस्त्याच्या मागणीसाठी इथं आमरण उपोषणाला बसलेले असता आम्ही इथं आज सगळे समस्त ग्रामस्थ आम्ही इथं भेट द्यायला आलो. ह्या रस्त्याची वस्तुस्थिती अशी का गेले एक सात आठ वर्षापूर्वी हा रस्ता चालू असताना सुद्धा बंद करण्यात आला आणि रितसर सात आठ वर्षापासून आम्ही याचा पाठपुरावा करतोय. त्याची मोजणी झाली, भूमी अभिलेखने हद्द खुणा दिला. हा रस्ता आम्ही महाराजस्व अभियानमध्ये घेतला. तहसीलनी आणि भूमी अभिलेखने आम्हाला ते हद्दी खुणा करून दिल्या. लगत एक गावठाण असल्यामुळं बी डी ओंचा पंचायत समिती त्याच्यामध्ये काहीतरी हस्तक्षेप असावा म्हणून असं तहसीलदारांचं म्हणणं आलं. तहसीलदार साहेबांनी आम्हाला त्याबद्दल मार्गदर्शन पण केलं, हद्दी खुणा पण झाली. परंतु आजची परिस्थिती अशी की इथून पुढं आम्हाला तिथं प्रोटेक्शन घेऊन तो रस्ता खुला करायचा आहे. परंतु याच्यावर फक्त टोलाटोलीचे उत्तर प्रशासनाकडून मिळत आहे. आम्हाला बी डी ओ आणि तहसीलदार साहेबांकडून पत्र घेऊन ते एस पी ऑफिसला घेऊ नेऊन देऊन एस पी ऑफिसची परवानगी घेऊन आम्हाला पोलीस प्रोटेक्शन घेऊन हा रस्ता खुला करा करण्यासाठी खऱ्या अर्थाने हे इथं आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. परंतु याच्यात प्रचंड असा मोठा राजकीय हस्तक्षेप केला जातोय, वरच्या लेवलने केला जातोय. उपोषणकर्त्यांनी सांगितलं त्या त्याप्रमाणे हद्दी खुणा दाखवल्यास भूमी अभिलेखचे अधिकारी आले. त्यावेळेस एक तालुक्यातील माजी आमदारांनी प्रत्यक्ष फोन करून भूमी अभिलेखच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की हद्दी खुणा दाखवायच्या नाही, गावातल्या काही किरकोळ कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार. परंतु आमचं एक रास्त म्हणणं आहे की आमची मेरिटची केस आहे, मेरिटवर जर आमचे कागदपत्र आमची जर कुठं जागा निघत नसेल तर आम्हाला ती नको आहे. परंतु साधारणतः हद्दी खुणा दाखवल्यानंतर असं गावकऱ्यांना निदर्शनास आलं की साधारणतः तिथं पंचवीस ते तीस गुंठे जागा ही गावच्या मालकीची निघते. त्या अनुषंगाने आम्हाला ती सगळे हद्दी खुणा दाखवून रस्ता खुला करून द्यावा व जी काय उरलेली जागा आहे ती गावाच्या ताब्यामध्ये देण्यात यावी, अशी एक रास्त मागणीसाठी आम्ही.
आमच्या आर आरडगाव हद्दीतला शिवार रस्त्याबद्दल पाच सहा वर्षापासून अ, उपोषण, भानगडी, कागदाला कागद जोडून, पण याच्यात अ, राजकीय हस्तक्षेप झाल्यामुळं ते दिवसेंदिवस लांबच चाललेलं आहे आणि पुन्हा आम्हाला शेवटचा मार्ग हा उपोषणाचा घ्यावा लागला आणि याच्यात खूप तकलीफ झालेली आहे. आणि राजकारणाने बी रा- याच्यात हस्तक्षेप करू नये. शेवटी काय होतं, चांगल्या कामाला खेळकं ठोकणं, भानगडी हे योग्य नाही. आणि याच्यात पाच सहा वर्षापासून संघर्ष करून करून शेवटचे पर्याय म्हणून आज उपोषणाला बसलो आणि याच्यातून रितसर तहसीलदारांनी मार्ग काढावा, नाहीतर हे उपोषण सोडणार नाही आम्ही. आलं लक्षात? मारुती मंदिराच्या पाठीमागं शिवार रस्ता आहे आणि एक ते दहा गट त्याला लगत आहे. आणि म- एकदा अधिकारी मोजायला आल्यानंतर वर वरच्या दबावामुळं अ, दिवसभर गेला. आम आम्ही रात्री आठ वाजता त्या अधिकारी खुणा करून घेतलेले आहे. इतकी बिकट परिस्थिती आणि इतकं राजकारण याच्यात करू नये असं आमची इच्छा आहे. आमचं आरडगाव खूप शांततेच्या मार्गाने अ, राजकारण करीत आले, पण इतकं याच्यात हस्तक्षेप केल्यामुळं बहुत भरपूर त्रास झालेला आहे आम्हाला याच्यात.
यावेळी सुरेश झुगे, भाऊसाहेब देशमुख, सुनील मोरे, कैलास झुगे, बाळासाहेब म्हसे, जालिंदर काळे, मच्छिंद्र भुसारे, प्रल्हाद काळे, नानासाहेब म्हसे, आनंद वणे, संजय झुगे, बाळासाहेब झुगे, अरुण वणे, राहुल काळे, केशव म्हसे, सचिन देशमुख, संतोष देशमुख, शैलेंद्र म्हसे, आदिनाथ ढेरे, राहुल झुगे, रोहित बोरावके, दत्तात्रय झुगे, हरिभाऊ गाडे, अनिल मुसारे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.